मंडळी, 2022 मध्ये eknath shinde यांनी उद्धव ठाकरेंपासून फारकत घेतली आणि महाराष्ट्राच्या राजकारणात मोठं राजकीय वादळ उठलं. शिवसेनेचे दोन भाग झाले. त्यानंतर शिंदे आणि त्यांच्यासोबत गेलेल्या आमदारांवर उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे आणि संजय राऊत यांनी आरोपांची राळ उठवली. 50 खोके म्हणून चिडून, गद्दार म्हणून हिणवत त्यांच्याबद्दल पर्सेप्शन क्रिएट केलं गेलं. पण तरीही एकनाथ शिंदेंनी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आणि काही लक्षणीय निर्णयांच्या माध्यमातून त्यांनी जनतेला साद घातली. लाडकी बहीण असो की एसटीमध्ये महिलांना 50% सूट देणं असो, त्यांच्या अशा अनेक निर्णयांमुळे त्यांची लोकप्रियता वाढतच गेल्याचं दिसून आलं. त्यांच्या विविध मंत्री आणि नेत्यांनी त्यांच्यावर होणारे आरोप, गद्दारीचं नरेशन खोडून काढत लोकांमध्ये जाऊन काम करण्यावर भर दिला. परिणामी लोकसभेला एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वाखालील शिवसेना आणि शिवसेना ठाकरे गट यांनी समोरासमोर 13 जागा लढवल्या. यापैकी 7 ठिकाणी शिंदेंच्या उमेदवारांनी विजय मिळवला आणि ठाकरेंपेक्षा आपला जिंकण्याचा स्ट्राईक रेट चांगला असल्याचं शिंदेंनी दाखवून दिलं. मुख्यमंत्री झाल्यापासून तर त्यांच्या धडाधड निर्णय घ्यायच्या क्षमतेमुळं, शिवाय लोकांसाठी नेहमी उपलब्ध असल्यामुळं त्यांच्या लोकप्रियतेत खूप वाढ झाल्याची चर्चा आहे. काही दिवसांपूर्वी स्ट्राईक रेट आणि जिंकण्याची शक्यता यावर विधानसभेला महायुतीतील जागा वाटप होईल असं eknath shinde यांनी विधान केलं होतं. त्यामुळे महायुतीतील त्यांनी आपलं स्थान काय आहे हेही अप्रत्यक्षपणे अनेकांना दाखवून दिलं असं राजकीय जाणकार सांगतात. म्हणजे उद्धव ठाकरे हे त्यांच्या मुख्यमंत्री काळात काही बडव्यांचं ऐकत राहिले आणि त्यांना बऱ्याच गोष्टी गमाव्या लागल्या. पण तिथेच eknath shinde यांनी आपल्या जवळच्या काही ताकदवान नेत्यांना सांभाळून त्यांना अजून ताकद देऊन लोकसभेत यश मिळवलं. येत्या विधानसभेतही ते दमदार कामगिरी करण्याची शक्यता आहे अशी चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. मंडळी, शिंदेंच्या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीत त्यांनी राबवलेल्या विविध योजनांमुळे आणि घेतलेल्या निर्णयांमुळे त्यांची विश्वासार्हता जनतेमध्ये वाढल्याचं सध्या एकंदरीत दिसून येतं. लाडकी बहीण योजना, महिलांना एसटीमध्ये 50% सूट देण्याचा निर्णय असू दे किंवा 2च दिवसांपूर्वी लहान मुलींच्या अत्याचाराप्रकरणी अटकेत असलेला मुख्य आरोपीचा एन्काउंटर करण्याचा विषय असू दे, शिवाय राज्यभरात मराठा आंदोलन पेटलेलं असताना मराठा आरक्षणाबद्दल सॉफ्ट भूमिका घेऊन समस्त मराठ्यांच्या गुडबुक्समध्ये राहणं असू दे, अशा अनेक गोष्टींमुळे मुख्यमंत्री eknath shinde सध्या राजकीयदृष्ट्या महाराष्ट्रातील इतर नेत्यांपेक्षा अतिशय मजबूत स्थितीत असल्याचं दिसून येतं. त्यामुळेच येत्या विधानसभेलाही ते दमदार कामगिरी करून परत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होऊ शकतात अशी परिस्थिती असल्याचं राजकीय जाणकार सांगतात. म्हणजे यासाठी त्यांनी घेतलेल्या 5 निर्णयांचा खूप फायदा होईल असंही सांगण्यात येतं. पण ते नेमके कोणते 5 निर्णय आहेत ज्यामुळे शिंदे हे पुन्हा या निवडणुकीनंतरही मुख्यमंत्री होतील अशी शक्यता आहे, त्याच निर्णयांची चर्चा आपण आज या व्हिडिओमध्ये करणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. म्हणजे महाराष्ट्रातील इतर राजकीय नेत्यांपेक्षा eknath shinde सध्या अधिक स्ट्रॉंग पोझिशनमध्ये दिसत असल्याची अनेक कारणं आहेत. त्यापैकी पहिलं आणि सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना.
मंडळी, 3 महिन्यांपूर्वी सादर झालेल्या महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्र सरकारकडून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जाहीर केली गेली. या योजनेद्वारे महाराष्ट्रातील लाभार्थी महिलांना दरमहा 1500 रुपये देण्याचा निर्णय घेण्यात आला. यासाठी वेगळा निधीही उपलब्ध करून दिला गेला. मंडळी, जाहीर झाल्यापासूनच ही योजना प्रचंड लोकप्रिय ठरली. महाराष्ट्रातील महिलांनी त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. अगदी कमी काळात जवळपास 1.5 करोड महिलांनी याचा लाभ घेतल्याचं सरकारकडून सांगण्यात आलं. सरकारनं सांगितल्याप्रमाणे जुलै व ऑगस्ट महिन्याचे पैसेही महिलांच्या बँक अकाउंटवर जमा करण्यात आले. मंडळी, ही योजना लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी सरकारकडून वेगवेगळे इव्हेंट वजा कार्यक्रम करण्यात आले आणि ही योजना पोहोचवण्यासाठी महायुतीच्या नेते व कार्यकर्त्यांनी प्रयत्न केले. याचा राजकीय लाभ घेण्यासाठी सध्या महायुतीतील सर्वच पक्ष पुढे आल्याचं दिसून येत आहे. शिवाय भावाकडून आपल्या बहिणीच्या संसाराला थोडासा मदतीचा हात असं या योजनेला सत्ताधाऱ्यांकडून संबोधण्यात आलं. म्हणजे या योजनेमुळे सरकार आपला विचार करत आहे. शिवाय आपल्या कष्टांची, आपल्याला होत असलेल्या त्रासाची सरकारला थोडी तरी जाणीव आहे अशी भावना अनेक महिलांमध्ये सध्या दिसून येत असल्याचं चित्र आहे. त्यामुळे या योजनेचा महायुतीला आणि पर्यायानं eknath shinde यांना निवडणुकीत खूप फायदा होईल असं चित्र दिसत असल्याचं राजकीय जाणकार सांगतात. म्हणजे लाडकी बहीण योजनेसारखाच दुसरा निर्णय eknath shinde यांनी गेल्या वर्षी घेतला होता, तो म्हणजे एसटीमध्ये महिलांना तिकिटांमध्ये 50% सूट दिली. म्हणजे आधीच महागाईने त्रस्त असलेल्या व घर कसं चालवायचं या विवंचनेत असलेल्या महिलांना eknath shinde यांनी गेल्या वर्षी एसटीच्या तिकिटात 50% सूट देण्याचं जाहीर केलं. त्यानंतर आश्चर्यकारकरित्या महिला प्रवाशांचं प्रमाण वाढल्याचं एसटीकडून स्पष्ट करण्यात आलं. त्यांच्या या निर्णयाला महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. काही आगारांमध्ये या निर्णयामुळे महिला प्रवासी वाढून एसटीला काही प्रमाणात फायदाही झाल्याचं सांगण्यात आलं. म्हणजे आजही हा निर्णय लागू आहे आणि अर्थातच या निर्णयामुळे बऱ्याच महिला समाधानी असल्याचं दिसून येतं. याचा राजकीय फायदा eknath shinde यांना या विधानसभेला नक्कीच होईल असं जाणकार सांगतात. मंडळी, सर्वसामान्य महिला मतदार व इतरही मतदार खुश झाला असा तिसरा निर्णय म्हणजे बदलापूर प्रकरणातील मुख्य आरोपी अक्षय शिंदे याचा एन्काउंटर होणं. मंडळी, 3-4 दिवसांपूर्वी बदलापूर प्रकरणातील मुख्य आरोपी अक्षय शिंदे याचा एन्काउंटर झाला. पोलिसांनी स्वसंरक्षणार्थ अक्षयचा एन्काउंटर केला असं अधिकृत स्टेटमेंट पोलिसांकडून व सरकारकडूनही देण्यात आलं. पण अक्षय शिंदेचा जाणून बुजून एन्काउंटर केला गेला असं सर्वसामान्य लोकांमध्ये मत आहे. शिवाय कोर्टानं सुद्धा याच गोष्टीवर पोलिसांना फटकारलाय. एकंदरीत सर्वसामान्य लोक, सत्ताधारी पक्षाचे दुसऱ्या तिसऱ्या फळीचे नेते, विरोधक आणि इतर लोकांनाही माहित आहे की हा एन्काउंटर सरकारने जाणून बुजून केला आहे आणि त्यामुळे सध्या शिंदे यांच्या कार्यकाळात आया बहिणींवर वाकडी नजर करणाऱ्याला डायरेक्ट गोळ्या घातल्या जातात असं शिंदे यांचे काही कार्यकर्ते व नेते खासगीत बोलत आहेत. हेच परसेप्शन लोकांमध्ये पोहोचवण्यासाठी सध्या अनेक कार्यकर्ते काम करत असल्याचं समजतंय. म्हणजे यातून एक गोष्ट होईल की सर्वसामान्य महिला मतदार व इतर मतदारांमध्येही बलात्कारांचा किंवा महिलावर अत्याचार करणाऱ्या लोकांचा लाड न करता, वर्षानुवर्ष त्यांना कायद्याची पळवाट न देता त्यांचा जागेवरच निर्णय करण्याची क्षमता, त्यासाठी लागणारी हिंमत या सरकारमध्ये आहे अशी भावना तयार होऊ शकते. त्यामुळे त्या विधानसभेला अनेक महिला मतदार शिंदे यांच्याकडे वळाल्याचं दिसून आलं तर आश्चर्य वाटणार नाही, असं अनेक राजकीय जाणकार सांगतात. म्हणजे eknath shinde हे सध्या राजकीय दृष्ट्या महाराष्ट्रात इतर कुठल्याही नेत्यापेक्षा अतिशय स्ट्रॉंग असण्याचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे ते स्वतः जातीनं मराठा असणं व मराठा आंदोलनाबद्दल त्यांनी सॉफ्ट भूमिका घेणं. म्हणजे आपण किती नाही म्हटलं तरी महाराष्ट्रात जातीय राजकारणाचा प्रभाव फार मोठ्या प्रमाणावर दिसून येतो. महाराष्ट्राच्या विधानसभेत बहुतांश आमदार हे मराठा समाजाचेच आहेत. शिवाय महाराष्ट्राचं नेतृत्व अनेक वेळा मराठा नेत्यानेच केल्याचं दिसून येतं. म्हणजे गेल्या 2 वर्षात मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणाबद्दल उग्र आंदोलन महाराष्ट्रात छेडलेलं दिसून आलं. शिवाय त्यांनी अनेक वेळा आपल्या मागण्यांसाठी उपोषणही केलं होतं. मंडळी, जरांगे यांना संपूर्ण महाराष्ट्रात मराठा समाजाकडून अभूतपूर्व प्रतिसाद मिळाल्याचं दिसून आलं. ओबीसीतून आम्हाला आरक्षण द्या, सगळे सोयऱ्याची मागणी मान्य करा, शिवाय हैदराबाद गॅझेट लागू करा, अशा त्यांच्या प्रमुख मागण्या होत्या. त्यांच्या या मागण्यांना ओबीसी समाजाकडून प्रखर विरोध झाला. शिवाय त्यावेळी देवेंद्र फडणवीस यांची भूमिका ओबीसी धार्जिनी आहे असं म्हणून मनोज जरांगे पाटील यांनी देवेंद्र फडणवीस यांना नेहमीच अंगावर घेतल्याचं दिसून आलं. त्यामुळे आंदोलनात सगळ्यात जास्त देवेंद्र फडणवीस हे डॅमेज झाले. पण उलट पक्षी जातीनं स्वतः मराठा असलेल्या eknath shinde यांनी आंदोलनाबद्दल नेहमीच सॉफ्ट भूमिका घेतल्याचं दिसून आलं. शिवाय जरांगे हे मोर्चा घेऊन वाशीमध्ये आले तेव्हा तिथे स्वतः मुख्यमंत्र्यांनी जाऊन त्यांना सरकारचा अध्यादेश दिला. शिवाय eknath shinde यांनी एकदा अंतरवली सराटीमध्ये जाऊन त्यांची भेट घेतली होती. तसंच जरांगे पाटील यांच्या इतर मागण्यांबाबत शिंदे यांनी नेहमीच सॉफ्ट अप्रोच ठेवल्याचं दिसून येतं. त्यामुळे शिंदे हे जरांगे व मराठा समाजाच्या गुडबुक्समध्ये असल्याचं दिसून येत आहे. त्याचा शिंदेंना या निवडणुकीत मोठा फायदा होईल असं राजकीय जाणकार सांगतात. विशेषतः जरांगे यांच्या आंदोलनाचा प्रभाव जास्त असणाऱ्या मराठवाड्यात यावेळी शिंदेंना चांगला फायदा होईल असं दिसून येतं असं राजकीय जाणकार सांगतायत. म्हणजे eknath shinde हे या निवडणुकीत परत एकदा बाजी मारू शकतात याचं अजून एक प्रमुख कारण म्हणजे त्यांनी आपल्याजवळ अनेक स्ट्रॉंग नेते ठेवलेले दिसून येतात जे निवडणुकीत चांगली कामगिरी करतील. शिवाय शिंदेंनी वेळोवेळी त्यांना बळ पुरवून निवडणुकीची तयारी कधीच चालू केल्याचं सांगण्यात येतं. मंडळी, उद्धव ठाकरे हे त्यांच्या मुख्यमंत्री काळात काही बडव्यांचं ऐकत राहिले आणि त्यांना बऱ्याच गोष्टी गमाव्या लागल्या. पण तिथेच eknath shinde यांनी आपल्या जवळच्या काही ताकदवान नेत्यांना सांभाळून त्यांना अजून ताकद देऊन त्यांना सोबत घेऊन लोकसभेत यश मिळवलं आणि येत्या विधानसभेतही ते दमदार कामगिरी करण्याची शक्यता आहे.
मंडळी, सत्ता बदलानंतर त्यांच्यावर गद्दारीचे आरोप करण्यात आले, पण त्यांच्या विविध मंत्री आणि नेत्यांनी त्यांच्यावर होणारे आरोप आणि त्यांच्याबद्दलचं गद्दारीचं नरेशन खोडून काढत लोकांमध्ये जाऊन काम करण्यावर भर दिला. म्हणजे एकनाथ शिंदे यांच्याकडे सध्या काही महत्वाचे ताकदवान नेते आहेत ज्यांच्यामुळे ते या विधानसभेत बाजी मारू शकतात. ते कोणते 8 ताकदवान नेते आहेत ज्यांच्यामुळे या विधानसभेला eknath shinde बाजी मारू शकतात, याचा व्हिडिओ आपण याआधीच केला आहे. म्हणजे एकंदरीतच निवडणुकीच्या दृष्टीनं व आपलं राजकीय सामर्थ्य वाढवण्यासाठी जपलेले ताकदवान नेते आणि वेळोवेळी त्यांना ताकद पुरवून या विधानसभेला ते आपल्या पक्षासाठी जोरदार यश मिळवून आणतील याची खबरदारी शिंदेंनी घेतल्याचं दिसून येत आहे, असं अनेक राजकीय जाणकार सांगतात. म्हणजे एकंदरीत गेल्या 2-2.5 वर्षाच्या आपल्या मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळात घेतलेल्या अनेक धाडसी निर्णयांमुळे आणि आपल्या अंगभूत संघटन कौशल्यामुळे सध्या eknath shinde महाराष्ट्रात एक पॉवरफुल नेते म्हणून समोर आल्याचं दिसून येतं. शिवाय यामुळेच येणाऱ्या निवडणुकीतही ते बाजी मारून कदाचित पुन्हा एकदा मुख्यमंत्री होतील अशी शक्यता दिसत असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. पण मंडळी, तुम्हाला नेमकं काय वाटतं, eknath shinde हे यावेळी परत मुख्यमंत्री होतील का? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. शिवाय हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.